बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Paranda तालुक्यातील एका युवकाने मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी परंडा तहसील कार्यासमोर उपोषण चालू केलेलं आहे. तो युवक सध्या माझ्यासोबत आहेत. या युवकाला आपण विचारणार आहे की तुमच्या मागण्या काय आहेत?
माननीय संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील हे 17 तारखेपासून अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस असून सध्या सरकार त्यांच्या मागण्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. तरी सरकारने त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांचं उपोषण सोडवावं.
तुमचं किती दिवसापासून उपोषण चालू आहे?
हा दुसरा दिवस आहे.
मग किती दिवस चालणार आहे?
जोपर्यंत दादांचं उपोषण सुटत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालणार.
म्हणजे जोपर्यंत त्यांचं सुटत नाही तोपर्यंत चालणार?
हो हो.
बांधवांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. सर्व आपल्या महाराष्ट्रातल्या मराठा बंधवांना विनंती करण्यात येते की आज जवळजवळ 6 दिवस झालेले आहेत, मनोज दादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणासाठी आंतरवली सराटी येथे बसलेले आहेत. तरी अद्याप ही शासनाने काही ठोस पाऊल घेतलेलं नाही. तरी मनोज दादा जरांगे यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक होत चाललेली आहे. अनेक 13 महिने झाले सारखं उपोषण करून त्यांच्या किडन्यावर सूज येत आहे. तरी आता जे आमरण उपोषण चालू आहे त्यामध्ये सुद्धा डॉक्टरांनी त्यांना सांगितले किडनीवर सूज यायला लागलेली आहे. आणि अशा परिस्थितीत सुद्धा आपल्या लेकरांसाठी, आपल्या मराठ्यांच्या लेकरासाठी आपल्याला हक्काचं आरक्षण मिळावं म्हणून दादा तिथं लढत आहेत. आणि आपण प्रत्येक मराठी माणसाने मनात धरा की आपण परांड्यामध्ये आज इथे संघर्ष योद्धा मनोजदादांचाच एक बारकुसा कार्यकर्ता म्हणा, तर त्यांना सुद्धा राजकुमार गायकवाड असतील नालगावकर यांना सुद्धा आपल्या परांडा तहसील पुढे आमरण उपोषण धरलेलं आहे. ते सुद्धा म्हणतात की जोवर दादा उठत नाही तोवर मी उठत नाही. त्यांना सुद्धा आपल्या मराठा आपल्या तालुक्याच्या वतीनं त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील उपोषण सोडणार नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही, उपोषणकर्त्याची मागणी आहे. कॅमेरामॅन प्रथमेश जानकरसह गणेश वाघमोडे, Super Maharashtra News, Paranda, Dharashiv.